मागे म्हणा.
मोदी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, अमित शाह आगे बढ़ो,
सरक मागे, ये मागे, ये वो मागे मागे.
अमित शाह आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो.
ये मागे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. साहेब आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे, नरेंद्र मोदी आगे बढ़ो,
यार बीच में.
नरेंद्र मोदी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, देवा भाऊ आगे बढ़ो, देवा भाऊ आगे बढ़ो, अमित शाह आगे बढ़ो, मोदी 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 मोदी, नरेंद्र मोदी जैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, देश का नेता कैसा हो. भारत माता की वंदे मातरम. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो. हरियाणा तो झाकी है, Maharashtra भी बाकी है. हरियाणा तो झाकी है, Maharashtra भी बाकी है. हरियाणा तो झाकी है, Maharashtra भी बाकी है. Maharashtra भी बाकी है. हरियाणा तो झाकी है, Maharashtra भी बाकी है. हरियाणा तो झाकी है, Maharashtra भी बाकी है. हरियाणा तो झाकी है, Maharashtra भी बाकी है. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी आगे बढ़ो. जय श्री राम. जो टकराएगा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता नरेंद्र मोदी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सकाळीच दोन राज्यांची मतमोजणीला सुरुवात झाली आणि जम्मू काश्मीर राज्य असेल, हरियाणा राज्य असेल, जम्मू काश्मीरमध्येही भारतीय जनता पार्टीने चांगली लढत दिलेली आहे. जम्मू काश्मीर मोदी पंतप्रधान झाल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये जो बदल झालेला आहे त्या ठिकाणी जरी आमची सत्ता आली नसेल तरी भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी चांगली लढत देऊन चांगल्या सीट जिंकलेल्या आहेत. हरियाणा राज्यामध्ये एक्झिट पोलनी काल डिक्लेअर केलं होतं की भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी पराभव होतो, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही विजयश्री खेचून आणलेली आहे. यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशाचे भारतीय जनता पार्टीचं निवडणूक यंत्रणा, निवडणूक कशी जिंकायची याची जी चाणक्य नीती करणारे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक अमितजी शहा यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि हरियाणामधील प्रत्येक बूथवर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, हरियाणा राज्यामधील भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, सर्व नेत्यांचं आम्ही या ठिकाणी Maharashtra तील कार्यकर्ते अभिनंदन करतो.
भाजपचा परफॉर्मन्स.
बघा, गेल्या 2.5 वर्षात त्या ठिकाणी ज्या वेळेला Maharashtra त 5 वर्षापूर्वी निवडणुका झाल्या, Maharashtra त 5 वर्षापूर्वी निवडणुका झाल्या त्या ठिकाणी युतीचं सरकार आलं होतं, युतीचं सरकार आलं होतं आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी गद्दारी केली आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची साथ घेऊन मुख्यमंत्री झाले. 2.5 वर्षामध्ये परत सत्ता परिवर्तन झालं आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी गेल्या 2.5 वर्षात जे समाजहिताचे निर्णय घेतलेत त्याचा त्या ठिकाणी समाजाला लाभ झालेला आहे. अनेक योजना, चांगल्या चांगल्या योजना जाहीर केल्या आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये विजय हा भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा यांचाच विजय असणार आहे. हरियाणा तो झाकी है, Maharashtra अभी बाकी है.
की या ठिकाणी ईव्हीएम असेल किंवा
काँग्रेस हे नेहमीच रडीचा डाव खेळत आलेले 2014 पासनं आणि त्यामुळे काँग्रेसकडनं आम्हाला काही अपेक्षा नाही आहे. त्याच्यामुळे त्यांना कुठे तक्रारी करायच्यात त्यांनी जाऊन तक्रारी कराव्यात, एवढ्याच त्यांना शुभेच्छा.